इथे बघा सकाळच्या वाजल्या होत्या सहा, साडेसहा आणि खूपच जोराचा पाऊस येत होता. खूप थंडीसुद्धा वाजत होती आणि म्हटलं चला आता आपण आवरायला सुरुवात करूयात, कारण उद्या जायचं होतं कुठंतरी, म्हणून म्हटलं आज आपण आवरायला लवकर सुरुवात करून घेऊया. आज अंशलासुद्धा सुट्टी होती आणि बघा अंशच्या पप्पांचा नाश्ता वगैरे करून ते चालले होते ऑफिसला. आणि जाताना बघा अंशला त्यांनी बाय केला. आज त्यांनी सुट्टी घेतली नाही, शुक्रवारी त्यांचा बड्डे आहे. तर आम्ही जाणार आहोत कुठं, तर हे तर मला शेवटी कळेलच की आम्ही कुठे जाणार आहोत. तर जात असतानाच बघा इथं अंशच्या पप्पांचे आम्ही वाट बघत होतो, कारण खालून अंशच्या पप्पा जाणार होते आणि अंशचं चाललं होतं त्यांना बाय करायचं वगैरे, त्यांच्यासोबत माझ्यासोबत काही गप्पा वगैरे मारणं त्याचं चालू होतं. आणि त्याचंच काही नाही काही टी व्हीमध्ये बघितलेलं असतं ते सांगायचं असतं त्याला खूप, आणि ते तो बोलत असतो. तेवढ्यात बघा अंशच्या पप्पा पण खालनं चालले होते. मग त्याचं चाललं होतं पप्पा बाय बाय असं त्याचं बोलणं चालू होतं. आणि आज भरपूर कामं आहेत. माझे ड्रेस थोडेसे फिटिंग वगैरे करायला टाकलेले आहेत, ते आणायचे वगैरे आहेत. आणि ते बघा अंशच्या पप्पांची गाडी चालली आणि त्यांनी बाय करून तेही चालले होते. आणि अंशचं चाललं होतं बाय बाय करणं. आणि आतमध्ये आला, त्याचं सांगत होता मला गणपतीला कोणता डान्स वगैरे करायचा हे ते असं तर मोबाईलमध्ये वगैरे बघितलं वगैरे असेल. आणि त्याचं चाललं होतं मला दाखवणं की हे बघ गणपती बाप्पा वगैरे मोरया असं डान्स वगैरे करायचा, किंवा स्कूलमध्ये आम्ही कसा डान्स केला त्याला गांधीजी झालेला तर ते त्यांनी तर कसा रोल बनवला केला वगैरे, तर ते त्याचं सांगणं वगैरे चालू होतं. त्याला खूप बोलायला लागतो, खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर बोलायला लागतं. आणि त्याच्याकडं नाही लक्ष दिलं की त्याला एवढा राग येतो, बापरे. त्याचं म्हणणं असतं माझं फक्त तुम्ही ऐकूनच घ्या, मला जे बोलायचं आहे. आणि खरंच मुलांचंसुद्धा ऐकून घेणं खूप गरजेचं असतं. तसं मला अंशवरून अनुभव आहे, नाही ऐकलं तर लगेच तोंड पाडून असं एका साईडला शांत बसून राहतो. तर मग असं वाईट वाटतं नंतर ना की आपण आपल्या कामातच असतो, त्याच्याकडं लक्ष नाही का असं होतं. म्हणून मग मी तो असताना त्याच्याकडं जास्त लक्ष देते आणि त्याच्यासोबत गप्पासुद्धा मारत असते, तेवढ्याच गप्पा मारते.
फ्रेंड्स नमस्कार, मी आहे प्रियंका. माझ्या पुन्हा एकदा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि जर कोणी नवीन असतील माझ्या चॅनलला अजून त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा अशा प्रकारे सबस्क्राईब करा. म्हणजे कसं की तिथे आपलं जे नाव येतं त्या नावाचे तिथं सबस्क्राईबचं बटन येतं आणि बेल आयकॉनची की पण येते, तर तिथं त्याला क्लिक करून तुम्ही माझे व्हिडिओ वगैरे बघू शकता, कारण रोज मी व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचा अपडेटसुद्धा येईल. तर असेच माझे नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला सुद्धा भेटतील. आणि आता माझे डेलीचे ब्लॉग येत आहेत, तर नक्की आवर्जून बघत जा आणि कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर बघा आता झाली होती दिवसाची सुरुवात.
आज होती अंशला सुट्टी, अंशच्या पप्पांना सुद्धा सुट्टी होती म्हटलं होतं मी कालच्या ब्लॉगमध्ये.
मम्मा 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 मम्मा
जसं की मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोलले, कारण उद्या अंशला सुद्धा सुट्टी आहे. जसं त्यांना आता पाऊस वगैरे येतो त्याचा हॉलिडे भेटलेला आहे आणि पप्पाला पण सुट्टी आहे. त्याच्या त्याचं चाललं आहे की तू सांग की क्लासला पण सुट्टी आहे. तर बरं, अंशच्या क्लासला पण आज सुट्टी आहे, कारण पाऊस येतोय आणि आम्ही राहतो के विंगमध्ये आणि जी विंगमध्ये जाण्यासाठी पाऊस खूप येतोय. हा,
आपण
आम्ही जाणार आहोत अंशच्या मम्मीकडं, माझ सॉरी माझ्या मम्मीकडं आणि पप्पाच्या मम्मीकडं, असं त्याचं म्हणणं असतं.
माझ्या पप्पा माझ्या पप्पाच्या मम्मीकडे नाही आवडत.
मग
तो ते ते त्याची मम्मी मला मग ओरडते.
कोणाची
ते आपल्या पप्पाची.
नाही रे, आजी नाही ओरडत. त्याचं काय असतं,
मला तुझ्या मम्मीकडे जायचं.
माझ्या मम्मीकडे जायचं. बरं जा. त्याचं काय म्हणणं असतं की गावाला जायचं. आता इथे कसं औंधमध्ये, इथं पण सेम तसंच, बाहेर वगैरे काही खेळता येत नाही, सेम तसंच औंधमध्ये. त्याचं काय म्हणणं आहे की इथे पण घरातच खेळायला लागतं. औंधला गेलो तरी तिथं पण आहे म्हणजे बाहेर खेळायला, पण एवढं नाही आहे जसं गावाकडं माझ्या मम्मीकडं खेळायला आहे. कारण तिथं त्याला कोंबड्या बघायला भेटतात, गाई बघायला भेटतं. मेन म्हणजे आमच्या दारामध्ये जी टाकी आहे त्या टाकीला छोटासा नळ आहे आणि त्या नळाचं पाणी सोडायला ह्याला खूप आवडतं.
मला बेडकडे आवडतं आणि तुझ्या मम्मीकडे.
हां, आणि ते तो जे आता वेदचं नाव घेतलं तो वेद पण इथेच राहतो वडगावला. त्यांचं पण ग्राउंड फ्लोअरला घर आहे, सेपरेट घर आहे. तिथं पण तिथं पूर्ण मातीत त्याला खेळायला आवडतं. मग माझ्या मम्मीकडे पण सेम तसंच आहे. आणि तिथं म्हणजे कसे भरपूर मुलं येतात खेळायला. इथलं म्हणजे सोसायटीमधलं कसे कोण येत नाही एवढं खेळायला वगैरे, किंवा कसं असतं म्हणजे सोसायटीमध्ये कोण कोणाच्या घरी पण जात नाही, दरवाजेसुद्धा ओपन करत नाही. आता हा जर बाहेर खेळत असेल तर सगळीच खेळायला येतील असं नाही. गावाकडे तसं नाही. हा जर गेला तर आमच्या घरात भोवताली जी सगळी मुलं त्याच्यासोबत खेळायला येतात, ह्याच्यासोबतच असतात. मग त्याला तिकडं गेल्यावरती खूप आवडतं की त्याच्यासोबत खेळायला येतात, मातीत खेळतात. मेन म्हणजे त्याला मातीत खेळायला खूप आवडतं. आणि जसं की मी सांगितलं, मम्मीच्या दारामध्ये टाकी आहे आणि त्या टाकीला छोटासा नळ आहे आणि तिथं पाणी खेळायला त्याला खूप आवडतं. आणि औंधमध्ये आई काय करतात त्याला, हां माझ्या मम्मीचं सांगते की, आणि औंधला गेल्यानंतर ना आईचं काय म्हणणं असतं, फरशीवर सगळे ओली होती की नाही, मग सारखं पाण्यात खेळायचं कशाला, मेन म्हणजे पाणी वायाला घालवायचं कशाला, असं त्यांचं म्हणणं असतं. आणि ह्याला असं वाटतं की आई ओरडते.
हा ना, मी बोलते ना,
हम्म. हम्म.
ते ना आवाजमध्ये पाऊस येतो की नाही, त्याच्यामुळे मी वरचे कपडे खालचे कपडे काढून येतो आणि तो बाथरूम मध्ये जा आणि पाऊस आल्यावर तो बाथरूम मध्ये जा, परत मी तुझ्याकडेच येतो.
हम्म.
बरं कळलं काय म्हटलं तो, म्हणजे त्याला समजत नाही की औंधला जायचं आहे की आपल्याला गावाला जायचं आहे. कारण मम्मीकडे गेलो होतो आम्ही ह्यावेळेस. मी तो ब्लॉग टाकला नाही, टाकायचा आहे कारण तो एडिट करायला खूपच वेळ लागणार होता, म्हणून मी अजून टाकला नाही आहे सुट्टीतल्या ह्याच्या. तर तो पण लवकरच तुम्हाला बघायला भेटेल, मग तुम्हाला समजेल. तिथे गेल्यानंतर हा पूर्ण पावसात भिजला होता. मग ह्याला मी आंघोळ वगैरे घातली होती, तर त्याला तिकडं खूप आवडलं होतं, कारण उघड्यावर असं बाहेर वगैरे मी त्याला आंघोळ घातलेली, पाऊस येत होता खूप, पावसात तो एन्जॉय केला. तर तो तिकडूनचं खूप मिस करतोय, तर त्यामुळं त्याला त्याचं म्हणणं आहे की तिकडं जायचं. आणि वेदांतकडं पण सेम तसंच आहे, खाली आहे आणि त्याला खूप ते आवडतंय खालचं घर, त्याला असं बिल्डिंगमधलं नको म्हणतो तो, गावाकडंच जायचा. तर बघूयात कधी जर चान्स भेटला तर आम्हाला सुट्ट्यांचं वगैरे मॅनेज झालं तर आम्ही नक्की जाऊ त्याच्यासाठी गावाला माझ्या मम्मीकडं, कारण त्याची इच्छा आहे तर जावं तर लागणारच. पण आता जशा सुट्ट्या वगैरे मॅनेज होतील तसं जाऊया. आता उद्या चाललो आहोत आम्ही कुठेतरी बाहेर, ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. व्हिडिओ त्यासाठी कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मग आज भरपूर कामं आहेत, बॅग वगैरे भरायची सुद्धा आहे. आता आम्ही जाणार आहोत उद्या कुठेतरी, दोन दिवस सुट्ट्या घेतल्यात त्यांनी, गुरुवार आणि शुक्रवार.
आता आता जाऊ ना, आता जाऊ ना.
बरं ठीक, आज ते हाफडे येणार आहेत, टिफिन वगैरे काय घेऊन गेलेले नाही आहेत, तर म्हणले मी दुपारी येतो आणि आज आराम करतील आणि उद्याच पहाटे पहाटेच आम्ही जाऊ. तर ते कुठे जाणार आहे ते तुम्हाला कळेलच. आणि त्यांचा बड्डे आहे, तर आम्ही अशा ठिकाणी जाणार आहोत की तिथं खूप शांत छान वाटेल असं. आणि दोन दिवस जाणार आहोत. त्यांच्या आईलासुद्धा मी फोन केला होता, आईंनासुद्धा फोन केला होता. आता बघू आई काही म्हणतायत, त्या आल्या तर त्यांनासुद्धा घेऊन जाणार आहोत आणि लांब आहे त्यामुळं. तर बघूयात, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कुठे जाणार आहोत त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करायला लागतील, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.
ही आवडले लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye Bye.
bye.
जसं की माझं कामाचं सकाळची सुरुवात तर ह्या पाखरांपासून सुद्धा सुरुवात होती माझी. बघा ह्यांना सोडलं होतं खेळायला, म्हणलं आता आज उद्या आता आजच्या दिवस यांना बाहेर, कारण उद्या तर आम्ही जाणार, त्यामुळं त्यामुळं त्यांना सोडलं होतं मी थोड्या वेळ खेळायला. आणि भातसुद्धा ठेवला होता साईडला, थोडंसं पाणी ठेवलं होतं आणि त्यांचं चाललं होतं खेळणं. इथे बघा अंशला दिलं होतं मी ब्रश करायला, म्हटलं ब्रश करून घे, पाणी गरम झालं आहे. तर त्याला म्हटलं आंघोळ घालते आणि त्याला सकाळी फक्त त्याने दूध थोडंसं पिलं होतं, म्हटलं आता त्याला भूक लागली तर मग म्हणलं की त्याला दूध मॅगी खायची आहे, तर म्हटलं मॅगी करून द्यावी. पण आधी म्हटलं आंघोळ वगैरे करून घे, ब्रश वगैरे करून घे, कारण माझंसुद्धा पाणी गरम झालं होतं. तर आम्ही आता दोघंसुद्धा आंघोळीला जाणार होतो. त्याला पहिले आंघोळ घालते आणि मग मी आंघोळ करते आणि आंघोळ झाल्यानंतर भेटूयात आपण पुन्हा एकदा.
तर इथे बघा आमची आंघोळ वगैरे झाली होती. बघा मी कालचं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते फुल आणि आज ते खूप छान उमललं होतं. तर म्हटलं चला स्वामींना वगैरे आपण वाहूयात आज हे फूल. तर ते फूल घेऊन बघा मग आम्ही आलो होतो स्वामींची पूजा वगैरे करायला. तर सकाळचं कसं झालं, अंशच्या पणकडून गडबडीत आज पूजा नाही झाली, कारण ते म्हटले सकाळी लवकर जातो आणि मग लवकर येतो म्हणून. तर बघा मग मी आज पूजा करून घेतली. तर अंशचे सुद्धा मध्ये चाललं होतं, तर तो म्हटला मी ते फूल मी बाप्पाला मी फूल ठेवणार, तर त्याचं चाललं होतं. त्याला पण मी असं काही ना काही शिकवत असते, शुभम करोती वगैरे किंवा गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू हे पूर्ण तो नंतर ते बोलतोसुद्धा, खूप छान वाटतं त्यामुळं.
हात जोड.
आणि त्यालासुद्धा ह्या गोष्टींची सवय लागावं म्हणून मी त्याचं घेत असते.
शुभम करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी
आणि खरंच खूप छान वाटतं देवाची पूजा वगैरे केल्यावरती. आणि तो सगळं ऐकतो हे मी मेन म्हणजे ज्यावेळेस स्वामींचंसुद्धा मी अभिषेक वगैरे असं गुरुवारचं त्याला सुट्टी वगैरे असेल तर गुरुवारची जी सेवा असते स्वामींची अभिषेक वगैरे करून तर त्याच्या हातूनच करायला लावते.
विनाशाय ज्योतिर् नमस्तुते.
ज्यावेळेस संकष्ट चतुर्थी वगैरे असते त्यावेळेस अंश घरी जर असेल तर त्याच्या हातूनच ते सगळं करायला लावते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव
आणि खरं तो आवडीने करतोसुद्धा, त्यामुळं खूप छान वाटतं. आणि असंच आप आपण जे बघतो ते मुलं करतात हे तर मला अंशवरून अनुभवायला भेटलं, कारण तो प्रत्येक गोष्टीत माझ्या मागे असतो, त्यामुळं तो तेच करतो जे मी मी करत असते ते.
महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री
म्हणून मग मी सांगत असते, त्यामुळे सांगत असते की मुलं आपल्यालाच बघून फॉलो करत असतात, म्हणून आपण पण बऱ्याच गोष्टी त्यांना म्हणजे जे चांगलं आहे ते दाखवायचं असं माझं तर आहे.
गुरेर्महा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. पाया पड.
तर सगळे पण तेच करत असतील असं, कारण प्रत्येकाला आपल्या मुलाची काळजी तर असतेच.
मागं सरकून पाया पड देवाच्या.
तिथं पंती होती लागल असं मला भीती वाटत होती, पण माझी थोडीशी लांब होती, पण व्हिडिओमध्ये अशी खूपच जवळ वाटते. तर हे बघा असं झालं होतं आमचं देवाचं दर्शन वगैरे किंवा देवाची पूजा वगैरे असं करून घेतली. आणि त्याच्यानंतरनं बघा आता म्हटलं चला आता नाश्ता वगैरे करून घेऊयात.
इथे बघा माझा आणि अंशचा आवरलेला आहे, आंघोळ वगैरे झालेले आहे. बघा अंश छान असे ब्रश वगैरे करतो सकाळचे आणि मस्त असं आंघोळ वगैरे करून आम्ही आता देवपूजा वगैरे केलेली आहे. आणि आता अंशला खायचे आहे मॅगी, तर त्याला मॅगी खायची आहे, तर त्याला मी मॅगी करून देणार आहे.
मॅगी.
रात्रीचा थोडासा भात आहे तर तो सुद्धा मी फ्राय करणार आहे. तर कसं करते ते तुमच्यासोबत शेअर करेलच, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि झाडाला सुद्धा खूप छान फुलं आलेलं आहे, तर ते फुलसुद्धा देवाला वाहिलं मी, तर ते पण तुम्ही पाहिलंच असेल, खूप छान वाटलं. असा होता आजचा आमचा दिवस. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, अजून मला जेवढं शेअर करता येईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग
इथे बघा मी अंशला आता मॅगी करायला ठेवत होते. रोज मॅगी देत नाही त्याला, कधीतरी अशी मॅगी देते. जर सुट्टी वगैरे असेल तरच त्याचं मॅगी खाणं होतं ना, तर भाजी चपाती वगैरे तो खातो. कारण सुट्टी दिवशी त्याचं असं असतं की मला चपाती भाजी नको वगैरे असं असतं. कारण स्कूलला ज्यावेळेस जातो त्यावेळेस स्कूलमध्ये बघा त्याला मी पराठे वगैरे करून देते.
आणि घरी आल्यानंतर चपाती भाजी वगैरे काहीतरी खातो किंवा भात वगैरे असं खातो, मग त्याचं ते होऊन जातं. पण सुट्टी दिवशी त्याला कधी ना कधी असं आठवतं की मला आज मॅगी खायची, किंवा जर स्कूलमध्ये त्याला ज्यावेळेस असं होतं स्कूलमधनं आलं एखादी भाजी नाही आवडली, पराठा नाही आवडला, तर त्याचं म्हणणं असतं की मला मॅगी दे. जास्त प्रमाणात काही मॅगी वगैरे देत नाही. पण इथं बघा अंशचं आता मॅगी खाणं सुरू झालं होतं, त्याला मॅगी करून दिली. म्हटलं तू मॅगी खा तोपर्यंत मी भात करते. जो रात्रीचा भात होता थोडासाच भात रात्री खाल्ला, कारण जास्त जेवणच गेलं नाही. आणि अंशच्या पप्पांनी पण थोडासा भात खाल्ला, मी नाही खाल्ला रात्री भात, फक्त भाजी आणि चपातीच खाल्ली आणि अंशने थोडासा भात खाल्ला. तर भरपूर सारा असा भात शिल्लक राहिला होता भात शिल्लक राहिला होता. तर म्हटलं बघा मी अशा प्रकारे करते, ज्यावेळेस भात शिल्लक राहतो त्या टायमिंगला मग मी काय करते, कांदा मिरची वगैरे असं चिरून घेते, शेंगदाणे थोडेसे घेते, कढीपत्ता कोथिंबीर जे असेल ते टाकते. असं नाही की त्या गोष्टी पाहिजेत म्हणून, जर कढीपत्ता नसेल तर नाही टाकत, कोथिंबीर नसेल तर नाही टाकत, शेंगदाणे नसेल तरीसुद्धा नाही टाकत, जे असेल त्या पद्धतीनुसार करते. पण हे खूप छान लागतं, एकदा करून बघा. शिळा भात जो असतो रात्रीचा राहिलेला तो मी काय करते असा टाकून वगैरे देत नाही, कारण आता इंद्रायणी तांदूळ आहे आणि खूप महागसुद्धा आहे, पन्नास साठ रुपये किलो झालेला आहे. तर मग ते वायाला वगैरे घालून देत नाही, कारण थोडासा जर असेल एक उलातनं वगैरे तर मी आता पक्षी आहेत तर त्यांना मी खायला देते. पण आता हा भरपूरच भात होता, तर मग म्हटलं ह्याचं काय करायचं, तर बघा हे अशा प्रकारे करते. लसूणाची फोडणी देते, कोथिंबीर कढीपत्त्याची फोडणी देते, जिरी मोहरीची फोडणी देते आणि कांदा वगैरे टाकलेला आहे तो खूप छान असं परतून देते आणि शेंगदाणेसुद्धा खूप छान भाजून घेते. आणि त्याच्यानंतर बघा हे असं भात टाकते आणि थोडंसं फक्त चवीनुसार मीठ टाकते, कारण ऑलरेडी आपण भातामध्ये मीठ टाकलेलं असतं, तर जास्त प्रमाणात काय मी मीठ टाकत नाही. तर हे बघा अशा प्रकारे होतं, जणू काही पोहेच दिसत आहेत ना, तर पोह्यांसारखाच होतो, पण खूप छान लागतो. नक्की करून बघा आणि कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण खूप छान होतो. खूप जण म्हणतील शिळा भात वगैरे खायचा नाही, पण मग वायालासुद्धा का घालवायचा असं माझं होतं, कारण अशा एव एवढा जास्तीचा भात आहे तर तो वायाला घालू नये म्हणून मी अशा प्रकारे करते.
खूप छान होतो, नक्की करून बघा आणि कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मेन म्हणजे मी करत असते शिळा भात असं वायाला जाऊन देत नाही, कारण तांदूळ जे आहे इंद्रायणी तांदूळ साठ रुपये किलो आहे आणि राहतंच आमचं थोडंफार तरी राहतं. आता जर ते पक्षी आहेत म्हणून त्यांना आम्ही देतो, पण जर जास्तीचा असेल तर मग मी असा तिखट भात बनवते त्याचा असा, आणि मग ते खाती. आणि तुम्ही पण खाता का असं नक्की सांगा मला. आणि खूप जणांना वाटेल की शिळा भात खाती ही, शिळा भात खायचा नाही, पण खाती मी, मला आवडतो. आणि आईशला नाही देत, आईशला नाही देत पण मी खाती. त्या मेन म्हणजे तो असा तिखट जास्तीचा भात खातच नाही, मला त्यात खूप स्पायसी आवडतो, मग हिरवी मिरची जास्त वगैरे टाकून मी अशी बनवते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून मला बॅग वगैरे भरायचे आहेत, आणखीन ड्रेस जे मी फिटिंग करायला टाकलेले आहेत ते आज आणणार आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल कसे आहेत ते ड्रेस.
मी
खूप छान आहेत ड्रेस. साडेतीनशे रुपयाला मला तो ड्रेस भेटला होता पिंपरी चिंचवडला. तर मी दाखवील कसा आहे ते. आणि आज अंश घरी आहे तर त्याचा असणार मध्ये मध्ये, तर <laughs> त्याचं चाललं आहे. पण खूप छान आज देवपूजा वगैरे त्यांनी केलेली आहे. चला तर मग मी आता खाऊन घेते, कारण मला खूप जोराची भूक लागली. अजून कपडे वगैरे धुवायचे राहिलेले आहेत, पण पाणीच गेलं आहे. तर त्यामुळं मग मी आता आम्ही जाणार आहोत, जे मी ड्रेस फिटिंग करायला टाकलेले आहेत ते आणायला, मग बॅग भरेल मी. चला तर मग भेटू आपण पुन्हा एकदा.
बिली.
आणि इथे बघा काय होत होतं, शॉर्ट सर्किट का काय होत होतं काय माहिती, पण खूप जोराचा आवाज येत होता. तर अंश मला म्हणत होता, मम्मा आपल्या इथेच कसला तरी आवाज येतोय. तर म्हणून बाहेर आली बघायला, तर इथे बघते तर इथे बघा समोरच डी पी आहे आणि त्या डी पीवरती असं शॉर्ट सर्किटच होत असेल मला असं वाटतंय, कारण खूपच असं आवाज येत होता आणि शॉर्ट सर्किटचं शॉर्ट सर्किटच असेल, कारण पावसामुळं वाऱ्यामुळं असं होतं, वायर थोडीशी हल्ली बिल्ली तर, कारण खूपच आवाज येत होता बापरे. आणि खूप भीती पण वाटत होती, कारण एकदा आमच्या गावाकडं असं डी पीवरती असं जाळ झाला होता पावसातच, तर मग तसंसुद्धा होण्याची शक्यता असेल काय माहीत नाही. पण हे बघतील आता डीप डी पीवरती काय चाललं आहे, कारण सिक्युरिटी वगैरे आहेत त्यांनीसुद्धा पाहिलं असेल, तिथेच खाली एक सिक्युरिटीवाले पण आहेत त्यांनीसुद्धा पाहिलं असेल, वायरमॅनला वगैरे सांगतील. पण बघा कसं आहे नाही का, पावसाची थोडीशी काळजीच घेणं खूप गरजेचं आहे. याच्या खाली जरी कोण असं म्हणजे आता नाही आहेत, पण जर गावाकडं वगैरे असतील तर गाया वगैरे चारायला जातात वगैरे, तर काळजी घ्या सगळ्यांनी, कारण पावसात हे वारं वगैरे सुटतं आणि ह्या अशा गोष्टी होतच राहतात.
पिल्लू कुठे?
बघा मी ब्लाऊज वगैरे सगळं घेऊन आलेले आहे. ब्लाऊज नाही आणले, सॉरी, साडी वगैरे आणलेली आहे. आणि मी जसे ड्रेस म्हणलं मगाशी की मी पिंपरीतनं आणले होते, साडेतीनशे रुपयाला मला ते ड्रेस भेटले. तर ते साडी वगैरे आणली. त्या अगोदर बघा मी गेली, मी आणि माझी मैत्रीण कोमल शेजारीच राहते, ती आणि मी, तिचं छोटंसं बाळ अंश वगैरे, आम्ही असं तिघं चौघंजणं गेलो होतो. तिचा पण ड्रेस होता, तिने पण फिटिंग करायला टाकला होता, आम्ही सोबतच टाकला होता. खूप छान ती शिवती वगैरे, ड्रेस वगैरे फिटिंग करते. तर तिच्याकडून ती साडी वगैरे घेऊन आली, ड्रेस पण घेऊन आले. आल्यानंतर अंशला खायला वगैरे चारलं आणि तो झोपला आहे आत्ता. तर म्हटलं चला आपण दाखवूयात, कारण त्याचं मग मध्ये मध्ये असतं भरपूर. तर हे बघा मला अंशच्या पप्पांनी मी साडी घेतलेली, जसे की मी तुम्हाला दाखवली होते बघा तिथं पीस दाखवला होता ह्याचा बघा कालच्या ब्लॉगमध्ये, कालच्या का परत सोमवारीच्या ब्लॉगमध्ये बघा दाखवलेला आहे महादेवाचं ते. तर ही खूप छान अशी साडी आहे, नेटमधनं आहे, अशीच घेतलेली आहे कारण मला आवडली होती. ही बघा पूर्ण असं नेट आहे, तिच्यावर असं पूर्ण असं वर्क आहे, खूप छान आहे. ब्लाऊज शिवला, साडी घातल्यानंतर मी तुमच्यासोबत नक्की दाखवेल. तुम्हाला दिसतं बघा, ह्याच्यावर पूर्ण हे असं वर्क आहे, हे असे आतली साईड आहे आणि अस्तर वगैरे सगळं त्यांनीच मला करून दिलं होतं. साडीमध्ये एक हजाराला ही साडी पडली मला. साडी ह्याच्या ह्याला बघा अस्तरसुद्धा लावून दिला होता त्यांनी, इस्त्री वगैरे करून दिली होती. पण आता ह्याची इस्त्री काय राहिली नाही आहे, मला परत इस्त्री करायला लागणार आहे. तर थांबा, मी तुम्हाला ही साडी दाखवते कशी आहे. अशी साडी आहे मस्त. आता तुम्हाला आवाज येत असेल, आज सुट्ट्या आहेत मुलांना, तर खाली मुलांचा आवाज चाललेला आहे, तर बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येत असेल. तर हे बघा, हा पदर आहे. खूप छान साडी आहे, मला आवडली. मेन म्हणजे आईच्या पप्पांनी घेतले ते घेतात मला मला मी जर असं काय म्हटलं ना मला घ्यायचं तर ते घेतात, म्हणजे नाही म्हणत नाहीत. हा थोड्या दिवसांनी का होईना पण घेतातच नाही का. मग मला मी फक्त त्यांना एक दोनदा म्हटलेलं मला अशी साडी एक घ्यायची, मला नेटची साडी नाही आहे. तर मग त्या दिवशी आम्ही अचानक गेलो तर म्हटलं म्हणले चल मग घे, तुला कोणती साडी घ्यायची. मग ही हा कलर मला आवडला, कारण पिंक वगैरे होता, पण मला नव्हता पिंक घ्यायचं, कारण भरपूर साड्यांवरती पिंक कलर आहे माझा, म्हणून मग पिंक नाही घेतला. हा कलर नव्हता म्हणून हा कलर घेतला. तर बघा हा बघा हा ड्रेस आहे, साडेतीनशे रुपयाला मला भेटला पिंपरीमध्ये. तर हे बघा खूप छान आहे. हा असं त्याच्यावरती हे पण आहे, सॉरी हत्ती वगैरे आहे असे नाहीत का, खूप छान आहे. मी डबल एक्सेलमधनं घेतला, एक्सेलमध्ये पण होता. साडेतीनशे रुपयाला मला भेटला. हे ह्याच्यावर ओढणी नाही आहे, ह्याचा सलवार असा आहे आणि हा त्याच्यावरती असा सलवार आहे. तुम्हाला आता दिसतंय की नाही दिसत मला माहीत नाही का, असं आहे. दोन आहेत, दोन घेतले मी साडेतीनशे साडेतीनशे रुपयाला खरंच भेटले साडेतीनशे रुपयाला हे ड्रेस खूप छान आहेत, मला तर खूप आवडले. मी थोडंसं फिटिंग वगैरे करायला टाकले होते. का ह्याच्यावरती पण हे असे आहे, खूप छान आहे हा पण. आणि ह्याच्यावरती हे असं फक्त ओढणी नाही आहे, ओढणी घ्यायला पाहिजे. आणि हा मी असाच ऑनलाईन एक मागवला होता ड्रेस, टॉप मागवला होता, ह्यालासुद्धा मी फिटिंग करून घेतली. तर ह्याला हा काय झालं होतं, थोडासा लूज होत होता नाही का, म्हणून ह्याला पण थोडासा असं फिटिंग करून घेतला. माझ्या बऱ्याच रील्समध्ये तुम्ही हा टॉप पाहिला असेल, थोडंसं फिटिंग करून घेतला. आणि अजून एक दाखवते, हे बघा खूप छान साडी आहे ना, मला रक्षाबंधनला आलेली आहे.
खूप आहे, मला आहे ना खूप आवडली होती खूप. म्हणजे मी ना पाहिलीच होती ऑनलाईन वगैरे, ऑनलाईनसुद्धा पाहिली होती. आणि मेन म्हणजे मी इंस्टावरती बघा ही फेमस झालेली साडी आहे, ह्याच्यातून हा कलर आहे बघा, गोल्डन टाईप कलरची साडी किती फेमस झाली ना. ती साडी बघूनच मला असं झालं होतं, मला अशी साडी हवी आहे. आणि आता मी कोमल नाव घेतलं ना, तिच्या मिस्टरांना मी राखी बांधते, ती पण बांधते माझ्या मिस्टरांना राखी. तर मग तिने मला ही त्यांनी मला ही साडी घेतलेली आहे काही, खूप छान आहे, मला खूप छान आवडली. रक्षाबंधनसाठी मला ही साडी घेतली अशी त्यांनी. अशा मला दोन साड्या झाल्या की नाही, आणि पण एक साडी घेतली, ही एक अशी खूप छान साडी आहे. आणि ह्याच्यावरती बघा हे पूर्ण असं वर्क केलेलं आहे, खूप छान साडी आहे, मला आवडली. म्हणजे ह्याचं का आवडली कारण हे जे आहे ना स्मूथनेस खूप छान आहे. बऱ्या बऱ्याच साड्या मी ह्याच्यातून पाहिल्या, त्याचं काही काहींचं कापड छान नाही आहे, पण ह्याचं खरंच खूप कापड छान आहे आणि खरंच खूप छान साडी आहे. कसे वाटले मग तुम्हाला? आणि अजून एक आलेले आहे मला रक्षाबंधनलाच गणेश सर, त्यांना पण मी अशी राखी बांधती, तर त्यांनी पण ही साडी घेतलेली आहे कॉटनमधनं. दरवर्षी ते मला साडी वगैरे काही ना काही घेत असतात बघा. तर हे बघा असं कॉटनमधनं आहे, हे पण खूप छान साडी आहे. तर हे पण एखाद्या दिवशी मी वेअर करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर कसे वाटले साडी ड्रेस कमेंटमध्ये नक्की सांगा. जर कोणाला ड्रेस घ्यायचे असतील तर त्यांनी पण घ्या, पिंपरीमध्ये आहेत, खूप छान होलसेलमध्ये चालू आहेत आत्ता. मी कोणाची ॲड वगैरे काही करत नाही आहे, मी जे घेतलं ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. असा हा ड्रेस आहे, खूप छान आहे. आणि मेन म्हणजे ह्याचं कापड पण खूप छान आहे बघा, कापड पण खूप छान आहे. हा छान आहे, त्याच्यापेक्षा मला हा आवडला, ह्याचा कलरसुद्धा आवडला, तो मला हा छान दिसतो. आता ह्याच्यामध्ये वेगळा कलर दिसतोय, पण खरंच हा पण हा ड्रेस छान आहे, म्हणजे हा मला आवडला कारण हा फिटिंग पण व्यवस्थित झाला आहे आणि मेन म्हणजे हा ड्रेस खरंच खूप छान आहे. त्याच्यापेक्षा तो पण छानच आहे, पण हा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त छान आहे. मी जर परत गेले तर मी पुन्हा एकदा असा अजून एक दोन ड्रेस घेणार आहेत. छान आहे, घरी वापरायला वगैरे सुद्धा होतील आणि खरंच खूप छान ड्रेस आहे.
कसं वाटला ड्रेस कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला तर बघा आता मग मी इथेच आता हा व्हिडिओ संपवते, हा ब्लॉग संपवते. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण आता मी बघा आता खूप लेट झालेला आहे, पाच वाजलेले आहेत. मला आता बॅग वगैरे सगळं भरून ठेवायचं आहे. असाच दिवस गेला बघा आज, कळलासुद्धा नाही, कारण अंशला सुट्टी वगैरे होती तर इकडे तिकडे जाण्यात वगैरे त्या खाण्यापिण्यात आणखीन अजून पाणी पाणी गेलेलं, अजून पाणी आलेलं नाही आहे. भरपूर कामंसुद्धा पेंडिंग आहेत. तर चला मग आता आवरते पटपट, कारण खूप लेट झालेला आहे. अंशला आज क्लासला पाठवू नाही वाटत, कारण थंडीसुद्धा आहे आणि मेन म्हणजे त्याला खोकला येतो आहे, तर म्हटलं नको. तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि उद्या आम्ही कुठं जाणार आहे ते सुद्धा तुम्हाला भेट कळेलच. आणि हेच ड्रेस मी घालणार आहे. तर कसे वाटले? हा एक आणि तो एक ब्लू ड्रेस आणि हा एक खूप छान आहेत, मला तर खूप आवडले. तर हे दोन ड्रेस घेऊन जाणार आहे आणि अजून एक साडी वगैरे घेतली तर घेईल. आणि आईला पण फोन केला होता, त्या पण म्हटलं येते मी. तर बघा आता आम्ही जाणार आहोत, कुठे जाणार आहोत <laughs> व्हिडिओमध्ये समजेलच. तर चला मग मजेत राहा, आनंदी राहा आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि असेच माझे ब्लॉग बघत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत जा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूयात मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.